शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, वाशिम जिल्ह्यात बनावट खत साठा जप्त, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसामुळे मान्सून लांबणीवर, जून महिना कोरडाच जाणार, शेतकऱ्यांनो सावधान, पेरणीची घाई करू नका. पुढली मोठी बातमी निघते, खत बियाण्यांमध्ये 60 ते 280 रुपयांची वाढ, शेती करायची कशी, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघते, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल, संकेत नाही आता बातमीच देणार, उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. पुढले मोठे बातमी निघतंय, शेतकऱ्यांनो सावधान, सीमावर्ती भागातून महाराष्ट्रात बोगस खतं बियाण्यांची घुसखोरी, शेतकरी मात्र रडकुंडीला. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांकडून घेतली लाच, एसीबीच्या जाळ्यात अडकताच महिला तलाट्यांना रडू कोसळलं. पुढली मोठी बातमी निघते, सत्ताधाऱ्यांचा रंग सरड्यालाही लाजवणारा, क्या हुआ तेरा वादा, आंदोलनातून ठाकरे सेनेची टीका. पुढली मोठी बातमी निघते, मोदी सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता, 10% निर्यात प्रोत्साहन अनुदान पुन्हा सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघताय, टोमॅटो उत्पादकांचे 2.5 कोटी रुपये थकवले, नाशिकमध्ये शेतकरी आक्रमक, कांद्याचे लिलाव पाडले बंद. पुढली मोठी बातमी निघताय, नांदेडमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी, रस्त्यावर झाडे तुटून पडली तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. पुढली मोठी बातमी निघतंय, अवकाळी पावसामुळे कोकणातील शेतकरी हवालदिल, शासनाकडून तात्काळ मदतीची अपेक्षा. पुढली मोठी बातमी निघताय, नुकसानग्रस्तांना 10,000 रुपयांची मदत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गवाही. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.